बाबरचा कालखंड भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. बाबरच्या गादीवर बसण्यापूर्वी आणि त्यानंतरच्या काळात भारतात मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथ घडले. बाबरने मुघल साम्राज्य स्थापन करून भारतीय उपखंडावर नवीन शासनप्रणाली लागू केली. बाबरच्या काळातील काही महत्त्वाची घटना आणि त्याचा प्रभाव अधिक सविस्तर पाहू. झहीरुद्दीन बाबर, जन्म पंधरा फेब्रुवारी चौदाशे त्र्याऐंशी, मृत्यू सव्वीस डिसेंबर पंधराशे तीस, हा मध्य आशियाचा तैमूरलंग आणि चंगेझ खान यांचा वंशज होता. बाबरच्या वडिलांचा उमरशह यांचे मरण झाल्यानंतर त्याने अकरा वर्षाच्या वयात मुघल साम्राज्याची गादी धारण केली. बाबरने आपल्या प्रारंभिक कारकिर्दीत फार मोठे यश मिळवले नाही. तो कधी अफगाणिस्तानच्या काबूलमधून बाहेर पडला तर कधी मध्य आशियाच्या समरकंदमधून वंचित राहिला. बाबरच्या जीवनातील संघर्षाचा आणि पराभवांचा एक महत्त्वाचा भाग समरकंदच्या वर्चस्वासाठी संघर्ष होता. बाबरने भारतात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, कारण त्याला समरकंदमधील त्याच्या उद्ध्वस्त साम्राज्याला पुनर्स्थापित करणे शक्य होऊ शकले नाही. बाबरने भारताच्या उत्तर भागावर स्वारी केली आणि त्याच्या समोर लोधी सुलतान एक मोठा अडथळा होता. लोधी वंशाचा सुलतान इब्राहिम लोधी दिल्लीचा सुलतानाचा शासक होता. बाबरने पंधराशे सव्वीसमध्ये पहिल्या पानिपतच्या लढाईत इब्राहिम लोधीला पराभूत केले. ही लढाई मुघल साम्राज्याच्या स्थापनेचा प्रारंभ ठरली. पहिल्या पानिपतच्या लढाईत बाबरने इब्राहिम लोधीला पराभूत करून दिल्लीच्या सिंहासनावर आपला अधिकार प्रस्थापित केला. इब्राहिम लोधीला मोठ्या संख्येने लष्करी बळ असतानाही बाबरने अत्याधुनिक लष्करी रणनीती आणि गोळीबाराचे तंत्र वापरून त्याला पराभूत केले. या लढाईमध्ये बाबरच्या तोफखाना, आर्टिलरी आणि गोलंदाज सैनिकांची महत्त्वपूर्ण भूमिका होती. बाबरच्या लष्करी कुशलतेमुळे मुघल साम्राज्याचे भारतातील प्रवेशद्वार खुले झाले. पानिपतच्या लढाईनंतर बाबरने दिल्ली आणि आसपासच्या प्रदेशांवर कब्जा केला. त्याने दिल्ली सुलतानत आणि आग्रा यांचे नियंत्रण घेऊन मुघल साम्राज्याची स्थापना केली. बाबरने आपल्या साम्राज्याच्या वाढीसाठी इतर राजवटींशी संघर्ष केला, विशेषतः राजपूत राज्ये आणि खिलजी वंशाशी. त्याने त्याच्या साम्राज्याच्या सुरुवातीला कानपूर, लाहोर, दिल्ली आणि आग्रा यांसारख्या प्रमुख शहरांवर सत्ता प्रस्थापित केली. बाबरने इस्तंबूल आणि फारस या देशांशी व्यापारास प्रोत्साहन दिले. तो एक बहुमुखी शासक होता, जो केवळ सैनिकी प्रगतीसाठीच नव्हे तर कला, साहित्य आणि स्थापत्यकलेसाठी देखील प्रसिद्ध होता. बाबर हा एक उत्कृष्ट कवी आणि लेखक होता. त्याने बाबरनामा लिहिले. या ग्रंथात बाबरने आपल्या जीवनातील घडामोडी, त्याच्या लढायांच्या कथा आणि त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. बाबरने पर्शियन भाषेतील साहित्य आणि कला यांना महत्त्व दिले आहे आणि त्याने पर्शियन भाषेला मुघल दरबारात प्रमुख स्थान दिले.
बाबरने पंधराशे तीसमध्ये आग्रा येथे मरण पावले. त्याच्या मरणानंतर त्याचा मुलगा हुमायून मुघल साम्राज्याचा उत्तराधिकारी झाला. बाबरच्या मृत्यूनंतर हुमायूनला साम्राज्याच्या स्थापनेचा किल्ला राखणे आणि विस्तार करणे आव्हानात्मक होते. बाबरच्या मुलाने सुरुवातीला एक महत्त्वाची सत्ता प्रस्थापित केली, परंतु हुमायूनच्या कारकिर्दीत अनेक युद्धांमध्ये पराभव झाल्यामुळे मुघल साम्राज्य एका वेळेस तात्पुरत्या अव्यवस्थेत आणि संघर्षात सापडले. बाबरचे मुघल साम्राज्य भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा होते. त्याने दिल्लीच्या सिंहासनावर आपला अधिकार प्रस्थापित केला आणि पुढे हुमायून, अकबर, जहांगीर, शहाजहाँ आणि औरंगजेब यांसारख्या शासकांद्वारे मुघल साम्राज्याचा विकास आणि विस्तार झाला. बाबरचे सैनिकी आणि सांस्कृतिक योगदान महत्त्वाचे ठरले आणि त्याचे कार्य भारताच्या इतिहासावर दीर्घकाळ प्रभाव पाडणारे होते.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.